नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saish Worldमध्ये. मित्रांनो, आता आपण चाललो आहे मंडणगडला आणि आता आपण तुळशी ते मंडणगड याच्यामध्ये आहोत आणि तुम्ही पाहू शकता तुळशी ते मंडणगडमधील या रस्त्याची सध्याची परिस्थिती. पूर्वी हा रस्ता एकदम निमुळता अरुंद असा होता, पण सध्या ह्या रस्त्याचं काम अगदी जोरदार चाललं आहे आणि तुम्ही पाहू शकता की साईडचं जे डोंगर होता तो पोखरून हा रस्त्याचं रुंदीकरण करण्यात आलं आहे आणि ही आपल्या सर्वांसाठी अगदी चांगली गोष्ट आहे. त्यामुळे आपला जो प्रवास होणार आहे तो पूर्वीपेक्षा जास्त सुखकर होणार आहे, कारण या रोडच्या तुम्ही राईट साईडला पाहाल तर पूर्णपणे दरी आहे पूर्ण खालपर्यंत. तर चुकून अपघात झाला तर तुम्ही अगदी खाली जे माहू बोरगर गाव आहे तिथपर्यंत पोचणार. फक्त मंडणगड टू तुळशीच नाही, पण या रस्त्याचे काम अगदी पुढपर्यंत चाललं आहे. तर तर या गोष्टीचा लाभ सर्वच गावांना मिळणार आहे. तर आपण बघूया पुढं कधीपर्यंत हा रस्ता पूर्ण होतोय. त्यानंतर या रस्त्याचं एक लुक एक वेगळंच दिसणार आहे. पाहू शकता इथे तुम्ही कशा प्रकारे इथे खोदलंय. सध्या तरी इथून जाणं थोडे बिकट परिस्थिती आहे, कारण आजूबाजूला मातीचे डोंगर जमा झालेत. तुळशी ते मंडणगड हा फक्त सहा किलोमीटरचा रस्ता आहे, पण या सहा किलोमीटरमध्ये जवळपास दहा ते पंधरा वेक वेडीवाकडे वळणे आहेत. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे की या ठिकाणी रस्त्याचं रुंदीकरण होतंय, त्यामुळे प्रवासाला आणखीनच मजा येणार आहे. या ठिकाणी पाहू शकता <clears throat> अगदी मोठमोठ्या मशीनद्वारे इथे काम चाललंय आणि ते पण अगदी युद्ध पातळीवर चाललंय. <clears throat> रात्री देखील या रस्त्याचं काम चालू असतं, त्यामुळे लवकरच होण्याची शक्यता आहे आणि लवकर झालं तर बरंच आहे, कारण हा रस्ता म अरुंद तर होताच, पण एवढे खड्डे होते की रस्त्यावरती खड्डे आहेत की खड्ड्यांमध्ये रस्ता आहे काही कळायचंच नाही. आणि गाडी देखील एस टी देखील अशी आपटायची की मागचे लोक अगदी उडून जायचे.
पूर्वी जेवढा वेळ लागायचा इथून ट्रॅव्हल करण्यासाठी त्यापेक्षा पाच दहा मिनटं तरी तुम्ही लवकर पोचणार हे मात्र नक्की, कारण हा रस्ता दोन पदरी होतोय. अचानक एस टी किंवा ट्रक समोर आला अचानक तर बाईक बाजूला थांबवावीच लागायची. तर मित्रांनो, आशा करूया हा रोड लवकरच पूर्ण होईल आणि आपल्याला याच्यावरून आनंदाने प्रवास करता येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you.